बरं, मम्मीचं प्रवचन राहिलं राव, मम्मी काही म्हणले नाही घरी आलो तर. तर कसा वाटतं मंडळी आजचा बेत नक्की कमेंटमध्ये सांगा, बेत कसा वाटला तुम्हाला तर. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा आता सकाळचे साडेसहाच वाजू राहिलेत. मी सहा वाजल्यापासून उठलेलो आहे. आता तुम्हाला आवाज येते का नाही काय माहिती, बरोबर थोडं ॲडजस्ट करून घ्या मंडळी, कारण आज साडेसहा वाजता आज आपल्याला कॉलेजला सुट्टी पण आहे. तर आपला मित्र आलेला आहे बघा, याच्यासोबत जायचं आहे आपल्याला त्याच्या गावाकडं. आता बघा एवढा थंडी थंडी सकाळ सकाळच घेऊन चाललेला आहे तो. बघा स्वेटर वगैरे सगळं घालून आलाय. मी पण तर मी असं तोंड बांधून घेतलंय आणि आता निघलो बघा मंडळी आपण. लवकर परत पण यायचं म्हणतोय, तर बघू आपण पावसात कवा येतो करू, कारण थंडी पण अशी आहे ना. आता ही आपल्याला गाडी पण चालवायची आहे. तर अर्ध्या रस्ता ते घेईन, अर्ध्या रस्त्यापर्यंत मी घेईन. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा मंडळी, कळलं तुम्हाला कुठं चाललेलो आपण. तर तर चला आता डायरेक्ट निघतो, तिथं गेल्यावर बोलू आपण. चला तर पहा मंडळी, आपण गेलतो याच्या कोणाच्या घरी,
आजी.
आजी बाबा होते वाटतं. आपण गेलो आपल्या मित्राच्या आजी बाबाच्या घरी, तिकडे काहीतरी काम होतं. थंडी असल्यामुळे रोडला काही शूट वगैरे काही घेतलं नाही, तिथं त्यांच्या घरी गेलो पण काही घेतलं नाही. आता आपण डबल जालना चालत आपल्या घरी. घरी जाता आता म्हणलं थोडी एकदा चहा घेऊन जावं, लय थंडी वाजली बघा, त्याच्यामुळे चहा घेऊन राहिलो. आणि चहा तर घेतलीच पाहिजे, पण त्या चहामध्ये खायला संग संग हे पहा, हे डोसा घेतलं त्यानं. ती चहा येईन इतकशा गिलासामध्ये
दोन चार गोष्टी
दोन तीन वेळा दोन तीन वेळा चहा घ्यायची.
हा, अजून दोन वेळेस तर.
ए भाई भाई पाचचा कप कसा आहे, इतकीशी चहा येईल त्याच्यामध्ये. आणि इतके सारे तोस आहेत, किती वेळा रिफिल करशील ते?
तर राहिलेलं टाकून देऊ आपण डॉगीजला इथं असेल.
हा बघू मग नंतर ते. तर मंडळी चला, थंडी तर वाजलेली बघा, चहा वगैरे पित होतो आम्ही. आता जायचं आपल्याला डायरेक्ट घरीच मग. तर पहा मंडळी, चहा आलेली आपली, झालं इकडे विनोद सुरू खायला. थंडी वाजली म्हणून चहा घेण्या तर सगळ्या आपण चहा घेत नाही मंडळी. अरे बा ते सांडलं तिथं. या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला सोबत आपल्याला तसं पण खायला आहे. तर पहा मंडळी, आलो तर आपण आता नेमकंच घरी. इकडे बापरे सगळे सगळे पपई कापली, त्याला दिली, हिण्याला दिली, मी आलो नेमकंच घरी. इकडे पहा चाललाय मम्मीचा स्वयंपाक पण चाललाय. झाला मग स्वयंपाक चाललाय का?
चाललाय.
मग इकडे पण यायचे पाय गेलतो ना गाव फिरायला मा.
तू कुठे गेलता एवढ्या सकाळी? गाव फिरायला.
हम्म आलो फिरून. चले गोडे कर बाई.
व्हिडिओ टाकला का काय चॅनलला?
बर पांडळे मित्र तर गेला, आता मला पण आवरायचं आहे सगळं.
हा,
इकडे मम्मीचा स्वयंपाक चालूच आहे. मम्मीने तर दोन दोन चटण्या केल्या, ही शेंगदाण्याची चटणी, ही काय जवसाची आहे का मग?
तिळाची.
हे बघा, ही तिळाची चटणी, ही रात्रीचं कारला पण इकडे. आणि भाजी काय केली?
वरणच करायला आवडत बापा आज तुरीचं, तुरीच्या डाळीचं वरण आहे आता.
तुरीचं वरण पण आहे. हो का? तर सगळं तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मंडळी. त्याच्या अगोदर मी करून घेतो. पहा आता आंघोळ थंडी होत राहिली, पाणी मस्त कडकडक तपलेले, आंघोळ करून घेतो, मला थंडी नाही वाजणार. आणि तुम्हाला पण दाखवतो मी सगळं. चला बरं मम्मीचं प्रवचन राहिलं राव, मम्मी काही म्हणले नाही घरी आलोय तर.
काय म्हणावं याला, गेलाय सहा वाजताच पळून सनी.
साडेसहा
काय म्हणता, बंद करून ठेवलंय ना व्हिडिओ चालू.
चालू आहे व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ चालू आहे. हे काय आहे, मग काल सांग कालच सांगितलं होतं की जायचंय म्हणून.
हम्म.
तर एवढंच आहे, मम्मी पप्पा झोपेत होती, मी ना सांगितलं, युवाला सांगितलं होतं चाललोय म्हणून. युवानं सांगितलंच असेल ना,
हा, सांगितलं.
मग युवानं सांगितलं होतं. तर चला मंडळी, बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग. मी घेतो एकदा आंघोळ करून सगळं आवरून घेतो. तर मंडळी बघा माझं सगळं आवरून झालेलं आहे. अरे आपले वेळेच ऊन, हा ऊन चमकून राहतं, गोराच प्रॉब्लेम आला, एवढा गोरा तर नाही आहे मी. तर आपलं सगळं आवरून झालंय बघा, आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे घातले. आज कॉलेजला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे अशाच कपड्यांवरती आज मी घरी. आता मला जेवायचं बघा, मला भूक लागलेली आहे. मम्मी पप्पा येऊ आता त्याच्या त्याच्या कामावरती लागले सगळे. मी बसतो आता जेवायला. आता चला तुम्हाला पण दाखवतो काय काय बनलेलं आहे, आणि मी पण बघतो सगळं काय बनवलं आहे. तर चला मंडळी घेतो मी एकदा वाढून, मग दाखवतो तुम्हाला. तर पहा मंडळी, इकडे घेतलं मी आपलं तुरीचं वरण वाढून. हे इकडं हे इथं मिक्स झालं सगळं. थांबा, तुम्ही सगळं म्हणता एवढं सगळं वाढून घेतलंय काही एकट्याला राखीच थोडी मंडळी एवढं खायला. हे बघा एवढंच आपलं ताट आहे. हे इकडं आपलं शेंगदाण्याची चटणी, तिळा चटणी, कारलं आणि हे तुरीचं वरण. तर कसा वाटतं मंडळी आजचा बेत नक्की कमेंटमध्ये सांगा, बेत कसा वाटला तुम्हाला तर. आणि मी करतो बघा आता जेवण. आज मला एकट्याला जेवण आहे, कोणी माझ्या सोबती नाही आहे, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ वगैरे बनवून घेतो, मी जेवण करून घेतो. आणि बघू आज दिवसभरात आपलं कुठं जाणं होतं काय, काय घरीच पडून राहतो तिथं नक्कीच दाखवीनच मी तुम्हाला. तर चला या मंडळी तुम्ही पण जेवायला, मी पण घेतो आता जेवण करून. तर पहा मंडळी, आली आता मम्मी घरी. आता एक वाजायला, एक वाजता मम्मी आलेली घरी, बसली मम्मी जेवायला. सगळ्यांचे जेवण झालेले, फक्त पप्पा राहिलेले आहेत. पण पप्पा चहा पिऊ पिऊ परेशान, पप्पा काय जेवायचे नाही आता. मम्मीचं जेवण चाललंय. मम्मीनं स्वयंपाक केला तरी आता मम्मीला विचारलं लागेल कशी बनली चटणी. तर स्वयंपाक काय त्याच्या हातचा आहे.
हम्म. मला चटणी खाऊ वाटली होती.
बनली का चांगली? बनली का मग चांगली?
हम्म.
तर आजची तर तू आज म्हणशील ना
ना तर चांगलं झालं तर हा म्हणे, ना तर कशाला म्हणे.
चांगले झालंय. नाही कोण म्हणायलंय, सगळं चांगलं झालेलं आहे. चाललंय बघ मम्मीचं जेवण. या मंडळी तुम्ही पण जेवायला.
वरण मला आवडतच नाही, मी खातच नाही.
वरण मस्त बनलंय, घटवट आहे जरासं, पण जरा खारट झालंय मम्मा. हा आले तिकडून फरमाईश बघा, युवा म्हणतोय की भात पाहिजे होता, भात तर पाहिजे होता का एवढं.
मग वरण तुझ्या पप्पाच्या हातचं आहे.
हो का, मग खारडा झालंय जरासं.
हं. मला नाही बनवलं.
आणि काय हे पाहिजे, ही जी शेंगदाणे चटणी ना, ही शेंगदाणे चटणी बनली मस्त बनली. चाललंय तुमचं. या मंडळी तुम्ही पण जेवायला.
तिळाची.
ही तिळाची चटणी तिकडं. तर पहा मंडळी, मी मस्त जेवण खावण करून लोळत ब- झोपलो, म्हणजे लोळत होतो इथं पलंगावरती. थंडी पण वाजायला लागली ना, सकाळ सकाळ गाडीवर गेलतो. तर इकडं हे हरामी डबल आले पा, ते हरामी डबल आले पा. आता कुठं, आता कुठं जायचं?
आता जायचं मार्केट.
आलाय आता मार्केटला जायचंय. म्हणजे एवढा हरामी आहे, चखन एक तर झोपू देत नाही आणि काहीच करू देत नाही.
जायचंय मग जे जाऊन तिथं आहे ना.
हो. चलो चलो चलो.
तर चला मंडळी, जायचं आपल्याला बाजारामध्ये. बाजारात गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय खरेदी वगैरे काय काय माहिती दाखवत. चला तर बघा मंडळी, आपण मार्केटला गेलो होतो मित्रासोबत. मार्केटहून आता आपण घरी आलेलो आहे. तो पण त्याच्या घरी चालला गेला बघा. तुम्ही काय आणलं तुम्हाला ते दाखवायचं होतं बघा, पण मला ते लक्षातच नाही राहिलं तुम्हाला दाखवायचं. आणि तो पण चालला गेला घरी अर्जंट काम त्याच्या पाठीमागं. तर उद्या पण आपल्याला गावाला जायचं आहे. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा मंडळी. आणि तुमचा सपोर्ट तर असा आहेच आपल्यासोबत, सपोर्ट पण राहू द्या तुमचा. तर चला मंडळी, बाय बाय सगळ्यांना.